नमस्कार, प्रगती चळवळ युट्यूब चॅनल प्रमोद सस्ते पुन्हा एकदा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणाने राज्यात खळबळ उडवली आहे. यातून राज्याच्या लोकांच्या भावनांना हात घालण्याचा प्रयत्न काही ठराविक नेत्याकडून राजकीय फायद्यासाठी होत असल्याचा संशय व्यक्त केला जातो. त्याशिवाय राज्याची अर्थव्यवस्था सध्या बिकट अवस्थेत आहे. विविध सरकारी योजनांसाठी निधीची कमतरता जाणवत असून अनेक महत्त्वाच्या योजना रखडल्या आहेत. निधीचा योग्य विनियोग न होता लाभाचे फेरफार होत असल्याचा असल्याच्या तक्रारीही समोर येत आहेत. ही परिस्थिती राज्याच्या सर्वांगीण विकासाला मोठा फटका देणारी ठरू शकते. राजकीय नेते व पक्षांनी लक्ष विचलित करण्यासाठी इतर मुद्द्यावर जनतेचे लक्ष केंद्रित करण्याचे प्रयत्न सुरू ठेवले आहेत, ज्यामुळे खऱ्या समस्याकडे दुर्लक्ष होत आहे. राज्याच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या योजना वेळेत पूर्ण होणे गरजेचे आहे. यासाठी आर्थिक शिस्त आणि राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. जनतेनेही या परिस्थितीवर सजग राहून योग्य प्रश्न उपस्थित करणे आवश्यक आहे, जेणेकरून विकासाला चालना देणाऱ्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले जाईल.